त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने
त्यांच्या कृपादाने कधीचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. कनकधरा तुमचा लागलो पावन झालो चराचरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्तबाई मंत्री बन पवन दत्रा जननी देवाची विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम राजगुरु छत्रपती कर्मवीर संभाजी भारत माते की पवन सुत हनुमान ओम नमो महादेव. हे कमान उठलं काय? जरा लांब जाय नाही तर कुठं ना. विठाला विठाला विठाला. त्यांच्या क्रोधाने कधीचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका प्राप्त प्रसंगी चिंतन विषयामध्ये घेतलेला बघा. महाराष्ट्र भूषण गुरुदेव सम्राट जगमाने जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील न- न- जगामध्ये जन्माला आल्याच्या नंतर काही माणसं सज्जन असतात. इथं सज्जन कोण आहे? बोटवर करा बरं. नाही कळलं.
ते शाळेत काय करतात लेकरं इदुळा? का तुमच्याकडे इदुळा शाळा असते? ते शाळेतले बंद करा बरं, बंद करा. कोणतरी पलीकडे जा. सज्जनाच्या यादीत बसणारे माणसं कमी आहेत. माणसं सज्जन असतील पण दिसत नाही, आणि जे दिसत नाही ते सज्जन असतात. विठाला विठाला विठाला. या जगात दोनच सज्जन आहेत, एक आईबाप, दुसरे संत. विठाला विठाला विठाला. माणसं किती असतील, माणसासारखी माणसं अनेक आहेत, पण माणसामध्ये चैतन्य आणणारा ईश्वरी शक्ती प्रत्येकाच्या हृदयात आहे. पण तरी पुरावा ए मांडे घालून बसा बरोबर, असं नीट बसायचं, बेटे बेटे सावधान. बरोबर मला सांगा, आई असावी का नसावी? मोठ्याने सांगायचे, आई असावी का नसावी? हा, आजी. हो, मग आजी घरात असावी का मळ्यात? मळ्यात. ए कार्टेचा आगो पहिली तर म्हणजे आजोबांना आजीनं. हे बरोबर खरं सांगायचं, मोठ्याने बोलायचं, बरोबर घाबरायचं. बरोबर खरं सांगा, घर आजीचं का मम्मीचं? आजीचं. वा, मग जमीन आजोबाची का पप्पाची? हा, आजोबाची. आता वनवास आजीचा जास्त आहे का मम्मीचा? आजीचा. बरं, वनवास करायला घरचे माणसे का बाहेरचे? घरचे. अजून ए ए ए अरे अरे बस, त्याला वाटलं आपला नंबर लागायचा. ए तू इकडे ये, आलास तसं इकडे इथे, अरे इकडे ते त्याचा कार्यक्रमच बिघडला. विठाला विठाला विठाला. अणु इतके लहान, आकाश इतके मोठे जगाच्या कल्याणासाठी आले. अणु इतके लहान, आकाश इतके मोठे, अनेक आहेत. ज्ञान म्हटलं का ज्ञानोबा, वैराग्य म्हटलं का तुकोबा, शांती म्हटलं का नाथबाबा, भक्त म्हटलं का नामदेव बाबा. अनेक संत जन्माला आलेत, महापुरुष जन्माला आलेत, पण एक बाणी एक वचनी एक सगळीकडे रामायण आहे, पण रामायणाचं आचरण कमी आहे. सगळीकडे सप्ते, सदुसष्ट वर्ष झालं सप्ताह चालू आहे, पण गावामध्ये सगळ्यात बदल अजिबात नाही. सप्त्यापुरता बदल होईल, सप्ताह संपल्या संपल्या लोक म्हणतात हे, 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 काळ्या पिशवीत आला. आपल्याला नसतील खात कोणी गावात. नाही नाही नाही, काळ्या पिशवीतलं खाणारे माणसं सप्ताह झाल्यावर जे खात असतील, सगळ्याला विनंती करतो, सगळ्या महिला मंडळी, आजही गुरुवार का काल होता? काल गुरुवार होता. काल बऱ्याच बायांना लक्ष्मी पूजली, पण खरी नाही. ज्या सुनानी काल पाच गुरुवार कालच्या महिन्यात पूजले, जी सासूला बोलत नाही त्या सुनेने जिने जिने गुरुवार पूजले, ती महिला दीड महिन्यात अशी वाकडी होणार.
जी सासूला सांभाळत नाही ती त्याला पुरावा आहे का? खरी सासू कळली नाही, खरा जीव कळला नाही, देश कळला नाही, राष्ट्र कळलं नाही, मी कोण आहे कळलं नाही. शरीरात एकदाच जीव येतो, शरीर एकदाच मिळतं, देश एकदाच, राष्ट्र एकदाच, वडगाव सुक्रे एकदाच, परभणी जिल्हा एकदाच, आणि भारत मातेमध्ये जन्माला ना की एकदाच. एकदा याचा अर्थ परत यायचं नाही, इथं येणारच नाही असा जीव आहे. इथं कुणी येणारच नाही, कुणी आलंही नाही इथून माग. जेवढे गेले ते परत नाही आले. इथं अवतारित परत आले नाही तर तुम्ही येणार आहेत का? हे देव नाही आले अवतार, आले अवतार, जीवते पामर. बाबांसाठी टाळ्या वाजवा. तुम्हाला टाळ्या वाजवा म्हणायची गरज नाही. हजारे बाबा जिथं आलेत इथं काय खास भाग्य आहे गावाचं. अशी माणसं गावात येणं सुद्धा भाग्याची काम आहे. उभ्या महाराष्ट्रभर येड लागले ते माणसं इथं आले आणि सुंदर आवाज आहे. हा, सगळ्याला आवाज मिळालाय पण असा, सगळ्याला बुद्धी मिळाली पण अशी, सगळ्याला ज्ञान मिळाले पण असं. सदगीर महाराज आहेत, आमचं वैभव आहे या भागातलं तर वैभवच आहे, पण महाराष्ट्रातलं वैभव आहे. सगळ्यात महत्वाचं, बाप मुलासाठी काय करतो साधं उदाहरण आहे.
आहा.
बाप मुलासाठी काय करू शकतो हे सांगायची गरज नाही, पोथीत वाचून नाही मिळणार. विठाला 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 विठाला. काय पोरं म्हणते आमच्यासाठी बापानं काय केलंय, फक्त ज्याला काय केलं नाही म्हणते त्यानं फक्त इथे एकदा सदगीर महाराजाची गाठ घ्या, बापाने काय केलंय पोरासाठी. हे आपले येडे लोक म्हणते आमच्या बापानं काय नाही केलं, गबस. काय आता जुन्या महिला सुद्धा म्हणतात, बरेच बरेच जुने नात आली, नात नात सून आली <laughs> तरी म्हातारी म्हणती मग नशीब फुटकय. त्या नशिबाला का रोग झाला का? चांगलं म्हाताऱ्याच्या जीवावर खाती, सतरा अठरा एकर जमिनीची मालकी नाही, तरी पाहुणे आले की कणतीन काय म्हणती मा नशीब. अरे एवढे फेटेवाले माणसं आहेत, टोपीवाले, खरं सांगा घरातल्यानं वजन घातलं का बाहेरचं नाही? घरातल्यानंच घातलं. आणि घरातलेच घात करतात. नसेल तर पुरावा आहे का या जगात कुणी? थोडा विको कमी करा, खास आहे. सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, सुंदर गाव जजमेंट चांगले, शेजारी रस्ता आला मोठा, तुम्हाला पहिला रस्ता नव्हता, आता हायवे आलाय, सुंदर काम आहे. मध्ये मी अण्णांना भेटायला यायचं होतं पण ते जजमेंट नाही झालं, आलो नाही. आम्ही मध्ये आलो नाही तेच बरं झालं. मी ते इकडे कोणती पिपरी, हा तिकडे पिपरीत गेलो, पण ते घर चुकून दुसऱ्या पाहुण्याच्या इथे गेलो आणि माझ्या हातात बॅग होती, त्या पोरीला ओळखूच नाही आलो मी कोण आहे. तिनं ज्वारी आणली सुपात आणि मला म्हणली कुठं वाढू भाऊ? मी म्हणलं मी खडके महाराज आहे. <laughs> ती म्हणली मला वाटलं नंदीवालच आलं या. तुम्ही वरून कसे आहात याच्यापेक्षा तुम्ही आतून कशी त्याला किंमत आहे. तिथे माझी हरिवृत्ती राहो, तिथे माझी हरिवृत्ती राहो. दृष्टी विठेवरी सजी, विठेवरी तुम चरण दृष्टी विठेवरी
तेथे माझे हरी मुखी राहो.
एक नक्कीच आहे, जीव एकदा, राष्ट्र एकदा, देश एकदा, पण माझी वृत्ती निर्मळ व्हावी याच्यासाठी परमार्थ आहे. वृत्ती निर्मळ होण्यासाठी सुद्धा एवढे मोठं सप्त करायचं, दहा लाख रुपये खर्च करायचा, पण गावात बदल बदल नसल गावात काय उपयोग आहे? किती सप्त करा, फरक झाला पाहिजे. लोक म्हणले आमच्याकडे अन्नदान मोठं होतंय, कुणी उपाशी राहायला मोकळं. तुम्ही म्हणले बुंदी, पहिलं बुंदीला महा किंमत होती, आता कोण किंमत देत? लग्नाला गेल्यावर निम्म वराड खात नाही. लोक म्हणले अन्नदान आहे आमच्याकडं. अन्नदान कोट्यवधी रुपयाचं होऊ द्या, पण त्याचा फायदा किती याला किंमत आहे. अहो गावात लक्ष्मण शक्ती किंमत आहे, चांगलं काम आहे. रामायण आहे, तुमच्याकडे तरी रामायण आहे. जिथं राम जन्माला आले तिथं रामायणच कळत नाही. राम जन्मभूमीमध्ये मराठी भाषाच नाहीये, हिंदी भाषा आहे. तिथं रामायण कुणी वाचत आहे ना, तिथं शक्ती नाही. आपल्याकडे जशी शक्ती ना रात्रभर, तिथं कुठं शक्ती कोण आहे? इथं संगमनेरला शक्ती कळत नाही, हा इकडे नाही कळत. हा आमच्याकडे निम्मे लक्ष्मण कोमात असतात, तसं आपल्याकडे बी असते. उर्मिला त्याला ताक पाहिजे ती, सुमित्रा डोक्यावर पाणी होती ती, दशरथ राजा डॉक्टरला फोन करते, माझा लक्ष्मण उठा ना कसं काय? डॉक्टर म्हणला आम्ही दोघं बी सोबतच होतो घ्यायला. जीव एकदा म्हणजे देश एकदा. सुंदर उदाहरण आहे. मारुतरायाचं जीवन वेगळं, तुमचं जीवन वेगळं. काही लोक नुसते भ्रमात आहे, माझं माझं माझं. तुमचं गाव आहे हे, हे तुमचं गाव आहे? अजिबात नाही. त्याला पुरावा आहे, देईन तोंडावर
तुझ्या
हे धोत तुझ्या बापाचे हे घर.
देस व्यसनो हे माझा
लय गोड काम आहे, बाबांचा आवाज गोड आहे, सुंदर आहे. आणि बघा किती खास काम आहे, किती वर्ष झालं, एकच किडनी आहे ना, एकच. आपल्याला दोन असून काय करायचं? बिड्या वडून देवानं दोन किडण्या दिल्या तर बिड्या वडी ते दरिद्री काम आहे, काय करावं. आणि इथं मारुतीला धोड सोडितो. भजनात बिडी वडणारे लोक पाहिले मी. आणि ज्याची पंगत आहे त्याला म्हणते बिड्याचं कट्टा आण. लाज वाटायला लागते ज्याची त्याला. शिंकी शिंक जांभळी खोकला इतकाच वेळ वायाला गेलाय. पण चिंतन बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोला विठ्ठल पहावा विठ्ठल.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोला विठ्ठल पाहावा विठ्ठल, हे करावा विठ्ठल, जीव भाव जीव भाव जीव भाव करावा विठ्ठल, जीव भाव जीव भाव जीव भाव, येणे सोसे मन झाले हवे भर, ए सोसे मन झाले हवे भरे, येणे सोसे मन झाले हवे भरे, येणे सोसे मन झाले हवे भरे, झाले हवे भरे.
वाजवणारे खास आहे, लयच गोड काम आहे सगळं, टकाटक आहे. फोकस बी लय खास लावले, फोकस चांगले लावल्यामुळेच मी कॅमेरा लावायला लागला, नाही तर आम्ही चमकतच नाही तर काय करायचं. मगाशी दीड तास ती कार्टे बाहेर हसत होते तुमच्या घरी. मी मधून बाहेर आलो, ती एक एकाला म्हणलं <laughs> धडाना गोडाचा नारसा मागत आहे. आता देवाची माझी गाठ व्हायलाच पाहिजे एकदा. काय सांगा, मी पहिले विचारणार आहे, आमच्या टायमाला कलर गेलता का लाईट गेलती बाबा, नेमकं झालं काय होत? आमचाच कलर असा काय, बाकीचं सगळं बरं आहे हो, देखना माल आहे सगळं. एक उत्तर आहे का, लय गोड आहे, मी पांगड नाही, माझं शरीर चांगलं आहे. सगळ्या सुनायला विनंती करतो, सगळ्या सुनाय खोटं बोलायचं नाही, खरं सांगा बरं.